गट क्रमांक बावीस आणि बावीस मध्ये लढत चालू झाली. सुंदर गाड्या जात आहेत, सुंदर गाड्यांच्या मध्ये सुंदर लढत चालू आहे.
चोवीस पळतोय, चोवीस पळतोय आणि चोवीस मध्ये सुंदर अशी लढत चालू आहे, अतिशय सुंदर.
चोवीस पळतो.
आणि शेवटच्या क्षणाला
गट क्रमांक चोवीस चा निकाल आता आज क्रमांक पाच वर धावलेली गाडी गजानन प्रसन्न हृदयांश सूरज गरुड सानवी निरंजन गरुड शिवांजली चंद्रकांत भालेकर जैतापूर या गाडीचा एक नंबरला विजेता बैलगाडी मालकाचं चालकाचं अभिनंदन.
घ्या पंचवीस लावून घ्या. एक लाख गोरक्षनाथ प्रसन्न नागपंचमीचे शिराळ्या, दोन ला सावबाई प्रसन्न हिंद केसरी बारीक ड्रायव्हर देवराष्ट्रे, तीन ला सिद्धनाथ प्रसन्न स्वरा विजय विजय भगत, चार ला सेवागिरी प्रसन्न भैरवनाथ प्रसन्न उदय तात्या मित्र समूह पुसेगाव, पाच ला.